तुमची झोप, तुमची एकाग्रता, तुमचं मन शांत राहणं हे केवळ तुमच्या मेंदूशी संबंधित नसून तुमच्या हार्मोन्सशी डायरेक्टली संबंधित आहे. दोन महत्त्वाचे हार्मोन्स, एक म्हणजे कॉर्टिझॉल आणि दुसरं म्हणजे मेलॅटोनिन. हे दोन्ही हार्मोन्स नेहमी सिसॉसारखे काम करतात. कॉर्टिझॉल हार्मोनची लेवल ही दिवसा तुमच्यामध्ये जास्ती असते, तुम्हाला अलर्ट ठेवण्याकरिता. रात्री ती हळूहळू कमी होत जाते आणि मेलॅटोनिन हार्मोनची लेवल ही वाढत जाते. त्यामुळेच तुम्हाला झोपेचा सिग्नल मिळतो. परंतु जर तुमच्यामध्ये स्ट्रेस जास्ती असेल तर कॉर्टिझॉल हार्मोनची लेवल ही रात्री हाय राहते आणि मेलॅटोनिन हार्मोन हे कमी राहतं. त्यामुळे तुम्हाला झोप लागत नाही, निद्रानाशासारखे त्रास होतात. आणि ही जर कॉर्टिझॉल मेलॅटोनिन हार्मोनचं बॅलन्स तुमच्यामध्ये आणायचं असेल, इम्बॅलन्स दूर करायचं असेल, तर होमिओपॅथीमधील एक उत्तम औषध आहे ज्याचं नाव आहे ॲड्रिनॅलिन 30C potency. ॲड्रिनॅलिन 30C पोटेन्सीमध्ये तुम्हाला मेडिसिन घ्यायचं आहे. यामुळे तुमचा ॲड्रिनॅलिन स्ट्रेस जो आहे तो रेग्युलेट होतो. नॅचरली तुमच्यामध्ये मेलॅटोनिन हार्मोन सिक्रीट होतं आणि तुम्हाला झोप शांत लागते. म्हणूनच जे लोक विचारांच्या विळख्यात अडकतात, ज्यांना निद्रानाशाचे त्रास आहेत, त्यांनी हे औषध जरूर घ्यायचं आहे. माझा जर इन्सोमनियाचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लिंकवर क्लिक करा आणि डिटेल व्हिडिओ जरूर पहा. Thank you.